नमस्कार. एकोणीसशे ब्याऐंशी साली इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी मुंबईतल्या एका नामांकित कंपनीमध्ये त्यांच्या मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये माझ्या नोकरीची इंजिनियर म्हणून सुरुवात केली. त्या कंपनीमध्ये म्हणजे आमच्या युनिटमध्ये माझ्याच बरोबरीचे लोक जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के लोक होते. आता कामगार वर्गामध्ये त्यावेळेला माझ्याच वयाची माणसं होती, आमचे ते कामगार बंधू होते आणि त्यामुळे त्यांच्याशी नाळ जुळण्यामध्ये, संवाद साधण्यामध्ये किंवा गेला बाजार चांगले संबंध प्रस्थापित करण्यामध्ये मला कधी तशी अडचण आली नाही. आणि या आमच्या कामगार बंधूमध्ये माझा मित्र किंवा सखा म्हणावा असा एक व्यक्तिमत्व होतं आणि त्याचं नाव होतं दिलीप सूर्यवंशी. साधारणपणे साडेपाच फुटाची उंची, अतिशय सडपातळ बांधा आणि डोळ्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची चमक. त्याचं गाव हे मूळ गाव जळगाव जवळ असल्यामुळे जळगावी भाषेचा जो लहेजा असतो तो त्याच्या बोलण्यातून आमच्या प्रत्ययाला येत असे आणि जळगावातल्या खानदेशी लोकांची जी विचार करायची एक विशिष्ट पद्धत असते तीही या आमच्या दिलीप सूर्यवंशीमध्ये पुरेपूर भरलेली होती. आता हा दिलीप सूर्यवंशी अनेक अर्थाने इतर कामगारांपेक्षा वेगळा होता, कारण त्याला प्रत्येक गोष्टीचं कुतूहल भयंकर असे आणि आपलं कुतूहल शमवून घेण्यासाठी तो स्वतः कार्यक्रम आखत असे आणि त्या दृष्टीने प्रयत्न करत असे. आता त्यावेळेला आमचा कारखाना हा मॅन्युफॅक्चरिंग युनिट असल्यामुळे त्याच्यामध्ये ग्राइंडिंग, मिलिंग, टर्निंग, ड्रिलिंग असे वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन म्हणजे प्रक्रिया होत असत. दिलीप सूर्यवंशीला जे नेमून दिलेलं कंपनीचं काम होतं ते म्हणजे एल डी ओ फर्नेसवर म्हणजे भट्टीवर काम करणं. पण आपलं काम पटापटा उरकून मग कधी ग्राइंडिंग शिकून घे, कधी ड्रिलिंग शिकून घे, कधी मिलिंग शिकून घे, असं करताना हा दिलीप सूर्यवंशी आम्हाला नेहमी दिसायचा. एकदा दिवाळीच्या थोडे दिवस आधी म्हणजे महिना दीड महिना आधी या आमच्या दिलीप सूर्यवंशीच्या मनामध्ये असं आलं की यावर्षी आपण फटाक्यांचा उद्योग म्हणजे व्यवसाय करूया.
आता व्यवसाय करूया म्हटल्यावरती आमचा दिलीप पटकन उडी मारणारा आणि प्रत्येक गोष्ट करून बघणारा होता. त्यामुळे त्याने फारशा चौकशा किंवा त्याच्यावरती पी एच डी न करता जुजबी माहिती घेतली की बाबा फटाक्याचा व्यवसाय जो दिवाळीच्या तोंडावर होतो तो कसा होतो. फटाक्याचा व्यवसाय करणाऱ्या दोन चार लोकांनी त्याला सांगितलं की ठाणे जिल्ह्यामध्ये वाडा नावाचं जे तालुक्याचं ठिकाण आहे तिथे फटाक्यांची मोठी बाजारपेठ आहे आणि जर आपल्याला धंदा करायचा असेल तर या वाड्याला जाऊन फटाके आणायला पाहिजे. मग आमच्या या दिलीप सूर्यवंशीची स्वारी एक दिवस पुरेसे पैसे आपल्या खिशामध्ये घेऊन तडक ठाणे जिल्ह्यामध्ये तालुका प्लेस असलेल्या वाड्यामध्ये गेलं. वाड्यामध्ये ती भली मोठी फटाक्यांची बाजारपेठ बघून खरं तर त्याला आश्चर्य वाटलं आणि मग त्याला जसे जमतील, जशा प्रमाणामध्ये मिळतील, पॉकेटमध्ये जेवढे पैसे होते त्याच्यात जेवढे बसतील असे चार साडेचार हजार रुपयांचे फटाके, म्हणजे ज्याच्यामध्ये विविध प्रकार होते, जे मुलांना उडवायला आवडतात असे प्रामुख्याने होते, ते मोठं बंडल तयार करून एका टेम्पोमध्ये टाकून आमची ही स्वारी मग त्याच्या घरी म्हणजे भांडुपला गाढव नाका नावाचा एक जो नाका आहे त्याच्या आजूबाजूला ज्या तीस चाळीस पन्नासच्या हिशेबामध्ये चाळी पसरलेल्या आहेत त्या चाळीमधल्या एका खोलीमध्ये आला. आता घरामध्ये फटाके आणून ठेवलेले आहेत आणि यावर्षी आपण फटाक्यांचा बिझनेस करणार आहोत हे दुसऱ्या दिवशी त्याने आमच्या कंपनीतल्या यच्चयावत लोकांना म्हणजे अगदी सिक्युरिटी गेटवर असणाऱ्या वॉचमन पासून ते मेंटेनन्स मधल्या फिटर पर्यंत सगळ्यांना सांगितलं. आणि साहजिकच त्या वयामध्ये आपण नवीन काहीतरी करतो ती उमेद असते आणि लगोलग आपल्याला भरपूर ऑर्डर मिळतील अशी एक कुठेतरी आशा मनामध्ये असते. त्याला अनुसरून मग एकदा सांगून झाल्यावर मग तो प्रत्येकाला जाऊन विचारत होता कंपनीतल्या की बाबा तुला फटाके किती हवेत, कधी देऊ. पण कंपनीतले जवळजवळ नव्वद टक्के माणसं मग त्याला टोलवा टोलवी करायला लागले आणि त्याचं कारणही तेवढंच सबळ होतं, कारण असे फटाक्याचे धंदे करणारे लोक प्रत्येकाच्या गळ्यामध्ये आधीच एक एक दोन दोन पडलेले होते. कोणी त्यांच्या सोसायटीमध्ये होता, कोणी चाळीमध्ये होता, कोणी गाववाला होता. त्यामुळे आपल्या कंपनीमध्ये आपला कामगार बंधू असला तरी त्याने नवीन सुरू केलेल्या फटाक्याच्या धंद्याला आपण फटाके घेऊन उत्तेजन द्यावं हे तसं त्या लोकांना सहज सोपं वाटत नव्हतं. आता जसे दिवस जायला लागले तसा नाही म्हटलं तरी आमच्या दिलीप सूर्यवंशीला चिंता वाटायला लागली. पण त्याची जिगर अशी होती की तो खचला असं मी स्वप्नातही कधी म्हणणार नाही.
आता मग त्याने त्याला जसे उपाय सुचले तसे करायला सुरुवात केली. मग त्याने साधारणपणे दोन फूट बाय तीन फूट असा एक कार्डबोर्ड आणून त्याच्यावरती येथे फटाके मिळतील अशी एक पाटी लिहून ती आपल्या चाळीमध्ये असलेल्या घराच्या बाहेरच्या बाजूला लोकांना दिसेल अशा पद्धतीने लावली. मग चाळीच्या आसपास जे लोक राहत होते त्यांच्या घरी जाऊन सांगायला लागला की बाबा मी असा फटाक्यांचा व्यापार सुरू केला आहे, तुम्ही माझ्याकडनं फटाके घ्या, मी बाजारापेक्षा स्वस्त तुम्हाला देईन. पण जे कंपनीतल्या लोकांचं होतं तेच त्याच्या आजूबाजूला राहणाऱ्या चाळकऱ्यांचं गणित होतं की त्यांचा वर्षानुवर्ष फटाक्याचा रतीब घालणारा माणूस एक एक ठरलेला होता आणि त्यामुळे आमच्या दिलीप सूर्यवंशीला फारशा काही ऑर्डर फारशा काही काही ऑर्डर्स मिळाल्या नाहीत. आता दिवाळी अगदी आठ दिवसावर येऊन ठेपली. बाजारामध्ये फटाक्याची दुकानं सजायला लागली आणि तिथून फटाके घेऊन आपल्या घरी येणारे लोक आपल्या आजूबाजूला या आमच्या दिलीप सूर्यवंशीला दिसायला लागले. आता चाळीतल्या लोकांना, अर्ध्या लोकांना तर दिवाळीला गावालाच जायचं होतं, त्यामुळे त्यांचा काही प्रश्नच नव्हता, ते गावाला जाऊन फटाके उडवणार होते. मग या दिलीप सूर्यवंशींनी एक दिवस त्याला आणि मला मोकळा वेळ असताना मला गाठलं आणि मग माझ्याकडे तो तक्रारीच्या सुरामध्ये त्याची काळजी व्यक्त करायला लागला की साहेब, मी तुम्हाला पंधरा वीस दिवसापूर्वी सांगितलं होतं, कंपनीमध्ये सगळ्यांना सांगून झालं, यावर्षी मी फटाक्याचा धंदा करतोय, पण आता दिवाळी अगदी पंधरा दिवसावर आली, पण अजूनही कोणी माझ्याकडे फटाक्यांची ऑर्डर दिलेली नाही. आता हे चार साडेचार पाच हजाराचे फटाके म्हणजे माझा जवळजवळ एक महिन्याचा पगार त्याच्यामध्ये अडकून पडलेला आहे आणि हे जर विकले गेले नाही तर माझं पैशामध्ये नुकसान होणारच आहे. आणि त्याचबरोबर ह्या एवढ्या फटाक्यांचं मी एकटा काय करू हा दुसरा प्रश्न मला सोडवावा लागणार आहे. आता त्याच्या एकंदर काळजीयुक्त स्वरामध्ये त्याने जे सांगितलं त्याच्यामुळे ह्या वरवर जरी दाखवत नसला तरी याला आतून किती मोठी धग लागलेली आहे हे मला जाणवलं. मी त्याला म्हटलं की दिलीप, एक अर्ध्या पाऊण तासाने तू माझ्याकडे ये, मग आपण परत त्याच्यावरती बोलू. असं सांगून मी दिलीपला त्या वेळेला बाजूला केला आणि आपल्या कामाला लागलो. आणि बरोबर अर्धा तास झाल्यावर हा दिलीप सूर्यवंशी मला परत शोधत आला आणि म्हणाला, साहेब, अर्ध्या तासानंतर तुम्ही मला काहीतरी सांगणार होतात.
माझ्या लक्षामध्ये होतं, पण तसा विचार करायला आणि या बुडलेल्या धंद्याच्या गर्तेतून या सूर्यवंशीला बाहेर पडायला हुकुमी असा मार्ग तोपर्यंत मला काही अर्ध्या तासामध्ये सुचलेला नव्हता. मग मी दिलीपला म्हटलं की असं कर, आता आपली आजची शिफ्ट संपली की साडेतीन पावणे चारला आपण भेटू, तोपर्यंत मला काहीतरी सुचेल. आता खाल मानेने दिलीप माझ्या समोरून निघून गेला आणि त्या दिवशीची आमची शिफ्ट साडेतीनला संपल्यानंतर परत तो माग काढत माझ्याकडे आला आणि मग दिलीपला मी सांगितलं की तुझ्या घरी कोण कोण आहे रे? तर त्याने सांगितलं की माझी म्हातारी आई आहे, दोन मुलगे आहेत आणि पत्नी आहे. म्हटलं मुलगे आहेत ते किती वयाचे आहेत रे? म्हणे एक दहा वर्षाचा आहे आणि दुसरा आठ वर्षाचा आहे. म्हटलं दिलीप, आता तू असं असं कर आणि याने काय होतं ते आपण बघू. आता दिलीप या माझ्या कल्पनेवर आणि त्याला असं असं कर म्हणून जे सांगितलं त्यावर थोडासा खुश झाल्यासारखा मला दिसला, पण अर्धकच्च्या मनाने बनी तो बनी नाही तो अब्दुल गनी अशाच एका भावनेने माझ्या मनामध्ये त्यावेळेला जो काही विचार आला, याला धंद्याला त्याच्या उठाव देण्यासाठी असं काही करता येईल असं मला त्यावेळेला जे वाटलं ते मी मोकळेपणाने दिलीपला सांगितलं आणि त्याला म्हटलं तू असं करून बघ, तुला देव हमखास यश देईल. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी दिलीप कामावरच आला नाही, तिसऱ्या दिवशी दिलीप कामावरच आला नाही. आता मला थोडीशी काळजी वाटायला लागली, कारण कधी कधी अनायसे आलेलं एखाद्या गोष्टीचं प्रेशर माणसाला किती हानी पोचवू शकतं याचे दोन चार अनुभव तोपर्यंत माझ्या गाठीशी जमा झालेले होते आणि म्हणून दुसरा दिवस गेल्यानंतर मात्र मला त्याची पक्की काळजी वाटायला लागली. आजच्यासारखे मोबाईल फोन किंवा साधे फोन सुद्धा त्यावेळेला नव्हते, त्यामुळे संपर्क केला, त्याची काय ती खबरबात घेतली आणि आपल्या काळजीचं निरसन केलं. इतकं साधं सोपं आयुष्य त्यावेळेला म्हणजे एक्याण्णव ब्याण्णव साली नव्हतं. दोन दिवस कंपनीमध्ये न फिरकलेला आणि मला त्याच्या काळजीमध्ये टाकणारा हा दिलीप तिसऱ्या दिवशी मात्र कंपनीमध्ये अवतीर्ण झाला. तो नवीन दिवाळीचे कपडे घालून आणि माझ्यासाठी एक शर्ट पीस आणि मिठाईचा पुडा घेऊन आला. आल्या आल्या त्याने मला तो मिठाईचा पुडा, शर्ट पीस दिला. हॅप्पी दिवाळी म्हणजे त्याच्या तोंडावर खरोखर जे सौख्य किंवा आनंद मला दिसत होता त्याने हा मनापासून म्हणतोय आणि ते किती मनापासून म्हणतोय हे मला तात्काळ जाणवलं. मी सकाळच्या गडबडीमध्ये असल्यामुळे ते शर्ट पीस, त्याचा मिठाईचा खोका घेतला, त्याला हॅपी दिवाळी केलं आणि तो आपल्या कामाला निघून गेला. पण कुठेतरी या सूर्यवंशीचं मुखकमल फुललेलं आहे, याच्यावरून याच्याकडे काहीतरी चांगली बातमी आहे हे मला जाणवलं. आता जेवणाची सुट्टी व्हायच्या आधी दहा मिनिटं हा दिलीप सूर्यवंशी परत घाईघाईने माझ्याकडे आला आणि मला म्हणाला, साहेब तुम्ही सांगितलं ते मी केलं आणि शंभर टक्के ती गोष्ट फळाला आली. आता मग बोलण्याच्या ओघामध्ये आनंदाने मला दिलीप सूर्यवंशी सांगायला लागला की साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्या दिवशी कंपनीतून घरी गेल्यानंतर मी माझ्या मोठ्या मुलाला आणि धाकट्या मुलाला एक एक म्हणजे दिवाळीतलं जे पिस्तूल असतं ते पिस्तूल दिलं आणि केपांच्या ज्या रोलच्या डब्या असतात त्या चार चार पाच पाच डब्या त्यांना दिल्या आणि सांगितलं की बाळानो तुम्ही असं करा, हे पिस्तूल वाजवत वाजवत तुम्हाला जेवढा वेळ जमेल किंवा या केपांच्या डब्या संपतील तोपर्यंत पिस्तुलाचे आवाज काढत या आजूबाजूला ज्या पन्नास चाळीस चाळी आहेत त्याच्यामध्ये फिरून या. दिलीप सूर्यवंशीच्या दोन्ही मुलांनी त्याचं ते म्हणणं ऐकलं. बापाने दिलेलं ते दिवाळीतलं पिस्तूल आणि खिशामध्ये घातलेल्या केपांच्या रोलच्या डब्या घेऊन हे दोघे जण वाऱ्यासारखे बाहेर पडले आणि फाड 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 असं जवळजवळ अर्धा पाऊण तास पुढचा त्या चाळीमध्ये सगळीकडे केपांचे आवाज घुमत होते. आता त्याच्यानंतर संध्याकाळी सात साडेसातच्या सुमारास सगळी लोकांची पावलं या आमच्या दिलीप सूर्यवंशीच्या घराकडे वळायला लागले आणि मग त्याने आमची पोरं ऐकत नाहीत असं सुरुवात करून कोणी शंभर रुपयाचे, कोणी दीडशे रुपयाचे, कोणी पन्नास रुपयाचे असे फटाके आमच्यासाठी उद्यापर्यंत बांधून ठेवा अशी विनवणी आर्जव आमच्या दिलीप सूर्यवंशीकडे मागणीच्या रूपामध्ये नोंदवली. आता पुढच्या दीड दोन तासामध्ये जवळजवळ शे सव्वाशे लोकांच्या ऑर्डरी आमच्या दिलीप सूर्यवंशीच्या पदरामध्ये पडला. त्याच्या बायकोचा, त्याचा स्वतःचा आणि दोन्ही मुलांचा मग उत्साह शिगेला पोचला.
जसं जशा ऑर्डर आलेल्या होत्या ती लिस्ट घेऊन रात्रीच्या रात्री या सगळ्या कुटुंबाने जशी ऑर्डर होती तसं प्रत्येकाचं पाकिट बांधून तयार केलं. ती रात्र त्यांना पुरली नाही. दुसऱ्या दिवशी जेमतेम आंघोळ पूजा खाणं करून ही मंडळी परत त्याच कामाला जुंपली गेली आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जेवढ्या केवढ्या ऑर्डर आल्या होत्या त्यातली शेवटची ऑर्डर बांधून तयार झाली आणि ती बांधून तयार झाल्यानंतर जरा हुश्य करतायत तेवढ्या वेळात ज्यांनी ज्यांनी ऑर्डर नोंदवलेली होती ते मंडळी दिलीपच्या घराकडे रांगेने एका मागोमाग एक यायला लागले आणि हे सगळं काम दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत चाललं आणि सगळा माल विकला गेला. या आनंदामध्ये त्या दिवशी उरलेला अर्धा दिवस या दिलीप सूर्यवंशीने अक्षरशः झोपून काढला.